वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा अत्यंत महत्त्वाचा उपासना आणि उपाय. खूप महत्त्वाचा योग तयार होतोय, बुधादित्य योग, शुक्रादित्य योग आणि त्रिग्रही योग. ह्या योगावरती तुम्ही नक्कीच मनापासून ही उपासना करा आणि माता लक्ष्मीला तुम्ही एक कवडी अर्पण करा. 11 कवड्या अर्पण कराल तरी उत्तम. ह्या कवड्या तुम्ही पूजेच्या दुकानात तुम्हाला मिळून जातील. पांढऱ्या रंगाच्या कवड्या असाव्यात. पांढऱ्या रंगाची कवडी लक्ष्मीला अर्पण करा. आपल्या देवघरामध्ये नक्कीच तुम्ही ह्याची मांडणी करू शकता. आपल्या जवळपासच्या देवीच्या मंदिरामध्ये त्या अर्पण देखील करू शकता. मित्रांनो, पती पत्नी दोघांनी देखील भगवान श्री विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. का वडाच्या झाडाच्या खोडापाशी, मुळापाशी तुम्ही जर का थोडंसं दूध पण करताय तरी अतिशय उत्तम. पौर्णिमेला तुम्ही रात्रीच्या वेळेस 7च्या नंतर चंद्रदेवांना दुधाने अर्घ्य देताय तरी देखील तुमच्यामधले मतभेद कमी होतात, वादविवाद देखील कमी होतात, गैरसमज देखील कमी होतात. ह्या दिवशी आपल्या घरामध्ये चांदी, साखर, तांदूळ ह्या गोष्टी घरामध्ये विकत आणणं फार महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. ह्या दिवशी नक्कीच तुम्ही एक निश्चय करा की ज्या गोष्टी तुमच्या पत्नीला आवडत नाहीत, पतीला आवडत नाहीत, त्या गोष्टीचा त्याग करा आणि ज्या गोष्टी त्यांना असं वाटतंय की तुम्ही कराव्यात त्या गोष्टी सुरू करा. तर एकमेकांसाठी किती कॉम्प्रोमाइज तुम्ही करू शकता हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा.